दादा नमस्कार. आपण सावरगाव गणातून पंचायत समितीसाठी अर्ज भरलाय, निवडणूक लढवत आहात, अपक्ष निवडणूक ही लढवताय, त्यामागचं खरं कारण काय? आपल्याला ही निवडणूक का लढवायची?
नमस्कार मॅडम, सावरगाव गणातून मी अपक्ष निवडणूक लढवतोय. कारण मॅडम, पहिलं पक्षाकडून निवडणूक लढत असताना मी एक सांगू इच्छितो की मला लोकशाही मार्गाने जो खर्च करायचा आहे तेवढाच खर्च करायचा आहे. कारण म्हणजे मला लोकांना माझा प्रचार करण्यासाठी जे पॅम्पलेट असतील, थोडेफार फ्लेक्स असतील का जे लोकांना मला रिप्रेझेंट करण्यासाठी लावायचे, लोकांपुढे पोहोचण्यासाठी एक गाडी फिरवायची, या खर्चाव्यतिरिक्त मला कोणताही खर्च करायचा नाही. आणि प्रत्येक पक्षाचा आज एक अजेंडा झाला आहे की उमेदवार आर्थिक सक्षम पाहिजे खर्च करायला. मी पहिलंच जाहीर केलं होतं की माझं कुठेही बूथ लागणार नाही, त्यामुळे हे कुठल्या पक्षाला मान्य होणं शक्य नव्हतं. त्यामुळे मी माझा निर्णय घेतला की आपण अपक्ष लढायचं. आणि अपक्ष लढत असताना ही निवडणूक का लढायची, तर आपण पाहतो की पंचायत समिती सदस्य म्हणून काम करत असताना आपण लोकांचे प्रश्न मांडू शकतो, आरोग्य सेवा असतील, शाळा असतील यांची गुणवत्ता सुधारू शकतो. तेवढी क्षमता मी माझ्यात स्वतःला क्षमता माझ्यात आहे असं समजतो, त्यामुळे मी ही निवडणूक लढत आहे. तसेच सावरगाव गणामध्ये जे शेतकरी आहेत, हे बरेचसे शेतकरी आणि परिसरातील बरेचसे ग्राम ग्रामस्थ का जे मित्रमंडळी आहेत, हे बरेच जण माझ्या ओळखीचे आहेत आणि या बऱ्याच जणांबरोबर चर्चा करून मी हा निर्णय घेतला आहे.
पंचायत समिती सावरगाव गणात तुमच्या मतदारसंघात सर्वात मोठी समस्या कोणती आहे जी तुम्हाला सामाजिक कार्य करत असताना प्रकर्षाने जाणवली?
हम्म हम्म मॅडम, ह्या ह्या पंचायत समिती गणामध्ये अजूनही एक मेजर समस्या आहे की शेतीसाठी कोरडवाहू जमिनींना जो पाण्याचा प्रश्न आहे तो खूप मोठा प्रश्न आहे. त्याचबरोबर ज्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत त्या शाळांमधून विद्यार्थी संख्या झपाट्याने कमी होते. पूर्वी सात वर्गांना सात शिक्षक असायचे, त्यानंतर चार झाले, आज दोन वर्गांवरती शाळा चालू आहेत. विद्यार्थी संख्या जर कमी होत राहिली तर त्या जिल्हा परिषद शाळा बंद होतील. आज काही जण म्हणतील का जिल्हा परिषद शाळा हव्याच कशाला, तर आज ज्यांची क्षमता आहे त्यांना कळत नाही की गावात समजा शंभर विद्यार्थी असतील तर त्यातले वीस विद्यार्थी किंवा दहा विद्यार्थी तरी असे असतात की जे प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षण घेऊ शकत नाहीत आणि त्या दहा लोकांसाठी जिल्हा परिषद शाळा चालू राहणार नाही भविष्यात जर पट कमी झाला तर. आणि जेव्हा ही जिल्हा परिषद शाळा बंद होईल त्यावेळेस ज्या प्रायव्हेट शाळा आहेत यांची मक्तेदारी होईल आणि बरेचसे विद्यार्थी शाळेपासून बाजूला राहतील, शिक्षणापासून वंचित राहतील. तसेच आरोग्य सेवा आहेत तर बऱ्याच ठिकाणी आपण मोठमोठ्या इमारती बांधल्यात, त्यांच्या दुरुस्तीवरती वर्षाला आपण तीन ते चार लाख रुपये निधी आणतो, खर्च करतो, कलर करतो. इमारती टाकाटक आहेत पण त्यांना लॉक आहेत किंवा त्याच्यात नर्सच उपलब्ध नाही आहेत. तर ही जी म्हणजे ही जी व्यवस्था आहे ही कुठेतरी व्यवस्थित झाली पाहिजे. अजूनही बऱ्याच समस्या आहेत ज्या आपण ग्रामस्थ म्हणून किंवा लोक अनुभवत आहेत. आता ह्या सगळ्या समस्या ज्या आहेत, बिबट समस्या आहे, ह्या समस्या ज्या आहेत ह्या तळातून व्यवस्थेपर्यंत मांडणं हे एक ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद यांची कामं आहेत. तर हे काम करत असताना पंचायत समिती सदस्य म्हणून मी ते काम करू शकतो असं वाटल्यामुळे आपण या निवडणुकीत आपण उतरत आहोत.
तुम्ही प्रचार प्रसार करताय, अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला आहे, प्रचार करत असताना घरोघर फिरताय, लोकांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
हम्म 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 मॅडम, अत्यंत मी सांगतो, अत्यंत उत्तम प्रतिसाद आहे. पंचायत समितीसाठी बऱ्याच गावांमध्ये सर्व पक्षीय मित्रमंडळींनी एकमुखी पाठिंबा दिलेला आहे आणि ते म्हणजे फार एक रुपया माझ्याकडे आजपर्यंत कोणी मागितला नाही आणि अपेक्षाही करत नाही. उलट तीन चार गावातून मला फोन आले होते की आमच्या गावचे फ्लेक्स आम्ही लावतो. त्यांनाही माझी आर्थिक परिस्थिती माहिती आहे, पण मी त्या मित्रमंडळींना सांगितलं की मी त्या प्रचारा एवढा खर्च मी माझी क्षमता आहे, मी करू शकतो. मी त्यांना थांबवलं. आता सुरुवातीचे जे फ्लेक्स लागले होते तर त्यापैकी बऱ्यापैकी फ्लेक्स म्हणजे माझे मित्र आहेत त्यांनी समजा पाच फ्लेक्स लावले, नंतर चार फ्लेक्स अशा व्यक्तींनी लावले का जे आजपर्यंत मला नाव सुद्धा कळालं नाही का त्याचं का कुणी लावले. म्हणजे लोकांची भावना आहे. आणि सगळ्यात महत्वाचं ही जी आपण एक परंपरा पाडली आहे ना की म्हणजे आज पाहतो की निवडणुका तुम्ही पाहताय सर्व, म्हणजे आज ऑफिशियली कोणी ते बोलणार नाही किंवा ते हे करणार नाही, पण एक पडद्यामागे सगळ्यांना माहिती आहे का हे इलेक्शन कुठं आलेत. प्रत्येक गावात दोन दोन तीन तीन लाख रुपये द्यायचे, कार्यक्रम करायचे, जेवणावळी घालायच्या, हॉटेल फुल आहेत, सगळं सगळं काही चालू आहे. आणि मग ह्या याच्यात कुठंतरी एक वेगळी म्हणजे वेगळा मार्ग जो आपण म्हणतो लोकशाहीचा तो मार्ग आहे, ती तो मार्ग घेऊन आपण त्यासाठी लढतो आहोत. आणि हे लढत असताना मला जय होईल पराजय होईल याची अजिबात काळजी नाही, पण मी एक तरुणांपुढे एक विचार मांडतोय, त्यांच्या डोक्यात एक विचार घालतोय की आपण हे चुकीच्या मार्गाला जात आहोत. भविष्यात ह्या जिल्हा परिषद निवडणुकांचे पडसाद ग्रामपंचायतीला उमटणार आहेत. ग्रामपंचायत ही एक विकासाची पायाभूत जी सुविधा आहे, या सुविधेमध्ये जे तरुण काम करू इच्छितात किंवा सेवा करू इच्छितात त्यांच्याकडे उद्या लोक अपेक्षा करणार आहेत की निवडणुकींना तुम्ही पैसेच खर्च करा, त्याशिवाय हे इलेक्शन होणार नाही. आणि मग कुठंतरी जे तरुण समजा आपण म्हणतो की सेवा करण्याच्या मार्गावर आहेत ते याच्यापासून बाजूला जातील. आज पण काय होतंय का सुशिक्षित तरुण ज्याला चांगली सेवा करायची तो म्हणतो नाही राजकारण चिखल झालंय, त्या चिखलात उतरायचं नाही. मग ही भूमिका कुठेतरी बदलायची आणि ही बदलायची ही नेत्यांच्या पण हातात आहे आणि जे आपण मतदार म्हणतो त्यांच्या पण हातात आहे. कारण पैसे नेते देतात का देतात तर लोक घेतात म्हणून. एखादा व्यक्ती त्या त्या मार्गाने जातोय म्हणून दुसऱ्या व्यक्तीला त्या मार्गाने जावं लागते आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि हे थांबलं पाहिजे त्यासाठी लोकांनी पण बदली झालं पाहिजे. लोकांनी सुद्धा, लोकांना वाटतं की भ्रष्टाचार नाही व्हावा, मग भ्रष्टाचार नाही व्हावा तर त्याची सुरुवात कुठून करतायत?
तर ते सगळ्यात महत्वाचं खालून सुरुवात होते. लोक आज अपेक्षा करतायत लाखोनी रुपये, ज्यावेळेस समजा उमेदवारांचे पैसे आहेत ते लाखोनी रुपये घेतात, जेवणावळी इकडे तिकडे खर्च करतात, दोन दिवसाची गंमत, पण त्या पायी त्या उमेदवाराला समजा आज जिल्हा परिषदचा उमेदवार चार पाच कोटीच्या घरात खर्च करतोय. मग सेवा करणाऱ्या माणसाला तुम्ही जर एवढं खर्च करायला लावले तर तिथं कुणी असो, मग तुम्ही भ्रष्टाचाराबद्दल का बोललं पाहिजे मग जनतेने? परत तुम्हाला भ्रष्टाचाराबद्दल बोलण्याचा अधिकार तेव्हाच आहे जेव्हा तुम्ही एक रुपयानं घेता मतदान करशाल.
अगदी बरोबर. मला सांगा, तुमच्या मतदारसंघात पाणी असेल किंवा मग मतदारसंघातील जे रस्त्यांच्या समस्या आहेत त्यावर ठोस उपाययोजना काय करणार निवडून आलात तर?
हम्म मॅडम, आता विषय असा आहे की जसं मी म्हणजे एक उदाहरण सांगतो, पंचायत समिती सदस्याला असणारे फंड हे अपुरे आहेत. जे पंचायत समिती सदस्याची कामं ठरलेली आहेत की बुवा एक साकोरी पंचायत एक प्रशासक म्हणून, आणि दुसरं असं का जे रस्ते आहेत, जे मोठमोठ्या अडचणी आहेत, या अडचणी आपण म्हणजे लोकप्रतिनिधी समजा जिल्हा परिषद सदस्य असतील, आमदार असतील, जिल्हा परिषद आणि समजा आमदार यांच्या मार्फत त्या सोडवण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे. कारण आपण त्या लोकांच्या समस्या त्यांच्या सहकार्याने सोडवू शकतो. ते सोडवत असताना त्यांच्याबद्दल आपण म्हणजे त्या सुविधांबद्दल आपण आवाज उठवणं, हे करणं, हे पंचायत समिती सदस्य म्हणून मी काम करेल असं मला वाटतं.
निवडून आलात तर सगळ्यात पहिलं काम कोणतं असेल?
सगळ्यात महत्वाचं मॅडम, निवडून आल्यानंतर पहिलं मला जे म्हणजे आपण ह्या व्यवस्था आहेत यांना एक आपण म्हणतो ना नियम किंवा नियमावली आणि हा हा म्हणजे एक आपण त्याला सिस्टीम बसवायची आहे थोडक्यात.
सुसंस्कृत.
की आज काय होतंय की आपण म्हणतो समजा शाळेच्या बाबतीत जुन्नरच्या समजा पंचायत समितीच्या स्कीम असतील त्या बऱ्याच लोकांना माहीत नसतात किंवा माहीत आहे तर लोक म्हणतात एवढी कागदपत्र गोळा करायची नको, सोडून द्यावा. आणि मग त्याचा फायदा कोण घेतो माहिती का? सर्वसामान्य माणूस बाजूला जातो आणि ज्याच्याकडे सगळ्या सुविधा आहेत तो त्याचा फायदा घेतोय. मग त्या म्हणजे सर्वसामान्य माणूस आहे त्याच्यापर्यंत त्या सुविधा पोचाव्यात त्यासाठी आपल्याला ते त्याच्यामध्ये एक म्हणजे एक सुलभता आणायची का जेणेकरून त्या लोकांपर्यंत त्या सुविधा पोहोचल्या जातील.
मला सांगा, मतदारांनी तुम्हालाच का निवडून द्यावं?
मी मॅडम मी पहिले सांगा म्हणजे पहिले मी दोन तीन वेळा जेव्हा बोललोय मीडियावरती तेव्हा मी सांगितलं लोकांनी मलाच निवडून द्यावं असं मी कधीही म्हणणार नाही, म्हणतही नाही. पण जर जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यामध्ये मी योग्य असेल तर लोकांनी मला निवडून द्यावं मी असं म्हटलेलं आहे. आणि मला एक सांगायचंय की मी कुठेही म्हणजे एखाद्या कार्यक्रमामध्ये पंचायत समिती सदस्य मुकुंद भगत असं पुकारलं जाऊ म्हणून मला पंचायत समिती सदस्य व्हायचं नाही. मी सरपंच जरी झालो तरी मी जिथं उद्घाटनाचे कार्यक्रम आहे त्याच्यापासून बऱ्याच वेळा लांब राहिलो. काम करत असताना पुढे विटा उचलावं लागलं ना, ते विटा उचलायची पण तयारी ठेवली. या सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण म्हणतो या कार्यक्रमांच्या झगमगाटापासून किंवा चमकण्यापासून मी कायम लांब राहिले. आणि पंचायत समिती सदस्य झालो तरी सुद्धा मला ते फक्त नाव पुढे घेवं जावं म्हणून पंचायत समिती सदस्य व्हायचं नाही. आता प्रत्येकात मी कोणावर टीका नाही करणार, पण प्रत्येकाचा हेतू काय हे लोकांनी तपासलं पाहिजे. कुणाला कुठल्या प्लॅटफॉर्मवरती पंचायत समिती सदस्य पुकारलं जावं म्हणून सदस्य व्हायचंय. कारण मी जसं म्हटलं की फॉर्म भरायला जेव्हा गेलो तेव्हा म्हणजे सावरगाव गणातले पण आणि कुसूर गणातले पण पंचायत समिती सदस्य ज्यांनी फॉर्म भरलेत त्यांच्यामध्ये हसून खेळून चर्चा झाली होती. पंचायत समिती सदस्य म्हणजे पंचायत समितीत ठेवलंय काय? पंचायत समिती सदस्य व्हायचं म्हणजे कशासाठी? तर फक्त शेवटला लग्नामध्ये शेवटचं भाषण आणि एवढंच काय ते, म्हणजे साधा चहाला भत्ता पण नाही, अशा चर्चा. मग मला एक सांगा की जर तुम्हाला पंचायत समिती सदस्य काय हे जर कळालं नाही तर तुम्हाला पंचायत समिती सदस्य व्हायचंय कशासाठी? आज सगळे म्हणणारे माझे मित्र आहेत, मग मी कोणावर टीका नाही करत, पण एक माणूस म्हणून सांगतो की आपण काय म्हणतो की इलेक्शन हा दोन दिवसाचा पार्ट आहे, सगळे मित्रमंडळी, पण बस तिथं जाणारा मीच नाही, समोरचे उमेदवार असेल तर त्यांनी तिथं जावं, ह्यासाठी लोकांच्या सेवा करण्यासाठी जावं. पुढे पंचायत समिती सदस्य फक्त नाव पुढे लावण्यासाठी कुणीच जाऊ नये. आणि सगळ्यात महत्वाचं की आपल्याकडं म्हणजे आपली क्षमता, आपण देऊ शकत असणारा वेळ दिवस रात्र पाळण्याची आपल्याकडे क्षमता आहे का, हे ज्याचं त्यांनी किंवा पाहावं किंवा लोकांनी पण पाहावं. मी म्हणत नाही माझ्याकडेच आहे, लोकांनी पाहावं याच्याकडे ती क्षमता आहे का, यांनी मागं काय केले हे लोकांनी तपासावं. लोकांनी हे नाही पाहावं की बाबा यांनी याच्या मागं किती चाळीस माणसं होती बा का, याच्या मागं पन्नास माणसं होती का, मग कोणी दोनशे रुपये रोजाने आणली, कोणी पाचशे रुपये रोजाने आणले, लोकांना माहित नसतं. मी अजून छाती ठोकून सांगतो, माझ्याकडे एकही रोजाचा माणूस आलेला नाही. एवढे दिवस प्रचार करतोय, खुलेआम सांगतो, कुणी सांगा कोणाला एक रुपये दिलाय. माझ्याकडे प्रचारला गाड्या ज्या सोबत आलेत ना मित्रमंडळी, एक रुपयाचं पेट्रोल देखील कोणाला मी दिलेलं नाही, डिझेलचं देखील कोणाला दिलेलं नाही. जे आहेत उत्स्फूर्त स्वतः स्वतःच्या खर्चानी सोबत फिरतायत. मग फक्त आपण जर त्या म्हणजे आपण जो म्हणतो ते वातावरण तयार करताय, त्या वातावरणावर जाणार असेल तर कोणाच्या मागे किती जण फिरतायत तर त्याला काही अर्थ नाहीये. कारण लोकांना माहिती आहे का बुवा कोण म्हणजे म्हणजे आता समजा उमेदवार प्रत्येक जण, मी म्हणत नाही समजा एखाद्याने केला असेल, मला कोणावर टीका करण्यात आली नाही, कदाचित एखाद्याचे स्वतःची माणसं असतील, पण बऱ्याच वेळा हे होतंय, घडतंय, डोळ्यापुढे पाहतोय कुठेही या आज या गावातल्या बाया भरल्या, त्या गावातल्या बाया भरल्या रोजानी, असं नाही. म्हणून मग त्या गोष्टींना कोणी जाऊच नाही की कोणाचं काय शक्ती प्रदर्शन आहे. व्यक्तिगत माणूस काय आहे, त्याची समाजात प्रतिमा काय आहे, हे पाहून लोकांनी मतदान करावं. कदाचित मुकुंद भगत चुकीचा असेल तर मुकुंद भगतला सुद्धा मतदान करू नये. जर लोकांना वाटत मुकुंद भगत दिखावा करतोय, चुकीचा आहे, मुकुंद भगतला सुद्धा मतदान करू नये. आपण एक चांगला विचार घेऊन चाललोय आणि आपल्या ध्येय विचारांशी ठाम राहणे.
मला सांगा, प्रचार करताय, प्रचार पूर्ण झालाय का तुमचा?
हा, आज माझ्या पंचायत समिती गणात बारा गाव आहेत. बारा गावांपैकी अकरा गावांमध्ये माझा प्रचार पूर्ण झालेला आहे. काही गावांमध्ये दोन फेरे झाले. बारावं गाव वडगाव सानी, जे माझं स्वतःच गाव समजतो, ते वडगाव सानी राहिलेले आहे. आज वडगाव सानी देखील सुरुवात करणार आहे. वडगाव सानीकर सुद्धा बहुसंख्य माझ्यासोबत आहेत. फक्त एक आहे की मी कोणालाही आजपर्यंत हे केलं नाही का तुम्ही मीडिया पुढे बोला आणि मला पाठिंबा आहे असं सांगा. लोकशाहीत मतदान गुपित असावं. मला कोणालाही लोकांपुढं म्हणजे आपण म्हणतो निवडणुका जेव्हा गुपित मतदान होतात तेव्हा वाद कमी होतात, तणावपूर्व म्हणजे तणाव होत नाही आणि आनंदमय होतात. त्यामुळे जे माझ्यासोबत आहेत मी त्यांना पुढेही ओपन मध्ये प्रचाराला याला त्याला आणलं नाही. पण आज तुम्ही जर असं म्हणजे ऑफ कॅमेरा जर विचारलं, तुम्ही चौकशी केली या अकरा गावांमध्ये, तर तुम्हाला निश्चित मुकुंद भगतचा आवाज भेटेल, एवढं मी आत्मविश्वासपूर्वक सांगू शकतो.
तुम्ही मगाशी सांगितलं फॉर्म भरते वेळी तुमच्या मित्रपक्षांची जी काही चर्चा चालू होती, ते मित्रपक्ष कोणकोणते?
हम्म मित्र पक्षांचं नाही म्हणत मॅडम, सगळे पंचायत समितीचे जे काही सदस्य होणारे जे मित्रमंडळी, चर्चा यांच्यातच चालू होती.
सदस्य
आता चर्चा ते टिंगलवार करत होती, त्यामुळे मी ते त्यांची नावं घेऊन त्यांना टीका नाही करणार त्यांच्यावर. पण मी त्यांना एक सल्ला देऊ शकतो, जे सगळ्याच पक्षांचे होते मॅडम, सगळे एकत्र होते आणि चांगले, मी म्हणतो एक चांगलं उदाहरण आहे का सगळे खेळमिळीच्या वातावरणात एकत्र होते नाही का.
कोणत्या पक्षाचे होते?
त्यामुळे मला कोणावर टीका नाही करायची, पण मला माझे जे सहकारीच आहेत त्या सहकाऱ्यांना पण सांगायचं कदाचित मी उद्या नसेल, उद्या ते असतील, पण पहिलं पंचायत समिती सदस्य काय आहे हे समजून घ्या आणि मग जा. कारण का जो जाणार आहे त्याच्या मागं गणातल्या सतरा हजार लोकांचा विश्वास आहे. त्यामुळं कदाचित उद्या जो जाईल तो त्यांनी ते समजून लोकांची कामं करणं, लोकांचा विश्वास जपणं हे प्रत्येकाचं काम आहे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.